तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर या योजनेसाठी अर्ज आता सुरू झालेले आहेत. तर तुम्हाला मोफत वस्तू इथं मिळवता येणार आहे. तर त्यामध्ये चक्की असेल, शिलाई मशीन, तार कुंपण, तर अशा विविध योजना जी काही 40 योजना आहे यामध्ये. तर यासाठी फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे, फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, अर्ज करा व ह्या वस्तू तुम्ही घ्या. तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला आता आपण पाहणार आहे या संदर्भात माहिती. सर्वप्रथम तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर यामध्ये नागपूर, अमरावती, ठाणे, अमरावती, त्यानंतर वर्धा, त्याचप्रमाणे इथे दाखवल्याप्रमाणे जे काही तुम्हाला विभाग इथं दाखवलेले आहे, तर इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे जे काही अनुदान आता तुम्हाला यामध्ये 100% अनुदान इथं मिळणार आहे. तर ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे ते सुद्धा इथं पाहणार आहे. तर इथं व्ह्यूवरती आपल्याला आता क्लिक करायचं आहे. व्ह्यूवरती क्लिक केल्यानंतर त्याची जी काही कार्यालयीन सूचना तुम्हाला इथे दिसेल. तर यामध्ये जे काही अर्जाबद्दल आहे ही अपडेट, तर या खालच्या ऑप्शनवरती आपण क्लिक करून चेक करून घेऊया. तर इथं क्लिक केल्यानंतर इथं थोडं लोडिंग घेईल, त्यानंतर पेज इथं ओपन होईल. तर यामध्ये या जिल्ह्यातील आता कोणकोणत्या जिल्ह्यात ही जी योजना सुरू झालेली आहे त्यामध्ये पुणे, कोल्हापूर, सातारा व सांगली जे काही अनुसूचित जाती जमातीतील असे सर्वजण यासाठी अर्ज करू शकतात. तर आता फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, यासाठी कोणकोणत्या कागदपत्रे इथं लागतील, तर त्यामध्ये तुम्हाला चक्की इथे 100% अनुदान तुम्हाला सर्व योजनेमध्ये इथं मिळणार आहे. तर आता कोणत्या जिल्ह्यात ही जी योजना आता सुरू झालेल्या आहे ते आपण इथं चेक करून घेऊया, कोणकोणत्या जिल्ह्यात सुरू झालेल्या आहेत. तर इथं तुम्हाला योजना या ऑप्शनवरती जे क्लिक करायचं आहे किंवा सूचना फलक जे काही तुम्हाला दाखवल्याप्रमाणे, तर आपल्या PO दाखवेल तुम्हाला PO योजना यावरती जे क्लिक करायचं आहे. तर यामध्ये जिल्ह्यांची यादी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे असेल नागपूर, वर्धा, तुमचं जे काही चंद्रपूर असेल चंद्रपूर, तुमचा जो काही जिल्हा आहे ते जिल्हा इथं सिलेक्ट करा. जे काही दाखवल्याप्रमाणे आहे इथं जेवढे काही असतील तर फक्त या जिल्ह्यात ही जी योजना इथं सुरू करण्यात आलेली आहे. त्यामध्ये भंडारा, तर जे काही वेगवेगळे दाखवलेले आहेत, तर तुम्हाला तुमचा जो काही विभाग आहे जे काही दाखवल्याप्रमाणे यामध्ये सिलेक्ट करायचं आहे. तर एक डेमोसाठी आपण एखादं जे आहे यामध्ये सिलेक्ट करून घेऊ. त्यामध्ये सोलापूर आहे, नाशिक आहे, कळंब आहे. त्यानंतर दाखवल्याप्रमाणे तुम्हाला जे की इथून तुम्ही चेक करून घ्यायचं आहे की तुमचं कोणतं आहे. यामध्ये धुळे आहे, किनवट आहे, कळमनुरी आहे. त्यानंतर इथं वेगवेगळे तुम्हाला बघायला मिळतील. तर अकोलासुद्धा आहे, पुसदसुद्धा आहे. तर डेमोसाठी आपण इथं छत्रपती संभाजीनगरसुद्धा आहे. तर इथं डेमोसाठी आपण पुसद सिलेक्ट करणार आहे. सर्चवरती आपण जसं क्लिक करेल तर इथं तुम्हाला दाखवेल की किती अनुदान तुम्हाला इथं मिळणार आहे. तर इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे विविध योजना यामध्ये राबवण्यात येत आहे. तर तुम्हाला इथे 2 नंबरचं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे 100% अनुदान इथं मिळणार आहे. जे की अनुदानात किती मिळणार आहे? 50,000 रुपये. तर वेगवेगळ्या योजनेसाठी वेगवेगळे पैसे ते तुमच्या खात्यामध्ये इथं DBTच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येणार आहे. तुम्हाला ज्यासाठी करायचं असेल, शिलाई मशीनसाठी करायचं असेल किंवा तुम्हाला ज्यासाठी अर्ज करायचा असेल तर त्याच्यानुसार तुम्हाला अमाऊंट तुमच्या DBT खात्यामध्ये इथं जमा केली जाते. तर ज्या योजनेसाठी तुम्हाला अर्ज करायचा असेल तर ती जी योजना तुम्ही इथून सिलेक्ट करून घ्यायची आहे. तर यासाठी तुम्ही यादी चेक करून घ्यायची आहे सर्वप्रथम. तर यामध्ये 50,000 आहे, कुठे 20,000 आहे, कुठे 30,000 आहे, कुठे 28,000 आहे. याप्रमाणे अनुदान तुमच्या खात्यामध्ये जमा होईल, जे की तुम्ही कोणती योजना सिलेक्ट करता यावर डिपेंड करते. त्यानंतर आता आपण इथं दुसरं फॉर एक्झाम्पल एखादा दुसरा जिल्हा आपण इथं सिलेक्ट करून घेऊ. इथं नागपूर आपण सिलेक्ट केलेला आहे. जसं मी सर्चवरती क्लिक करेल तर इथं दाखवल्याप्रमाणे इथं 100% अनुदान इथं मिळणार आहे. तर त्यासाठी वेगळंसुद्धा अनुदान इथं वेगवेगळ्या स्वरूपात तुम्हाला मिळेल. पहिले जे आपल्या होतं तर आता यामध्ये 42,000 जे की दाखवलेलं अनुदान, तर इथं हेल्पलाईन नंबरसुद्धा देण्यात आलेले आहे तुमच्या जिल्ह्यानुसार, जे की तुमच्या एरियानुसार तुम्हाला इथे हेल्पलाईनसुद्धा नंबर देण्यात आलेला आहे. तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करून हवी असलेली माहिती तुम्ही इथून मिळवू शकता. त्याचप्रमाणे इथं ईमेल ID सुद्धा आहे, कार्यालय कुठं आहे, काय आहे, संपूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला इथून बघायला मिळेल त्याचे कार्यालय कुठे कुठे आहे ते. तर आता आपल्याला अर्ज करायचा आहे, तर इथं तुम्हाला दिसेल अर्जदाराची नोंदणी, अर्जदाराची लॉगिन. तर आपल्याला अर्जदाराची नोंदणी यावरती क्लिक करायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला वैयक्तिक आहे की बचत गट असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तर आपण वैयक्तिक भरत आहे, वैयक्तिक यावरती सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर इथं पहिले नाव टाकेल मी, डेमोसाठी आपण आपल्या चॅनलचं नाव टाकून घेऊया. त्यानंतर इथं मिडल नेम टाकायचं आहे. मिडल नेम टाकल्यानंतर इथं लास्ट नेम, तर खाली ॲटोमॅटिकली जे की आपण इंग्लिशमध्ये वर टाकलं होतं तर खाली ॲटोमॅटिकली मराठीमध्ये इथं येऊन जाईल. तर सर्वांनी इथं चेक करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा फॉर्म इथं भरायचा आहे. त्यानंतर इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे इथं तुम्हाला वरती इंग्लिशमध्ये नाव टाकायचं आहे, खाली मराठीमध्ये ॲटोमॅटिकली इथं येऊन जाईल. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाका, ईमेल ID टाकायची आहे, स्त्री आहे की पुरुष आहे ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. तर इथं तुमचा प्रोफाईल फोटो म्हणजे तुमचा पासपोर्ट फोटो इथं अपलोड करायचा आहे. चूज यावरती क्लिक करायचं आहे. तर इथं फोटो आपल्याला आलेला आहे, इथं अपलोडवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमची जी काही इथं तुम्हाला पॅन कार्ड नंबर इथं टाकला नाही तरी चालेल. जात, तुमची इथं जात विचारण्यात येईल, तुमची पोटजात कोणती आहे, तर यामधून तुमची जे काही पोटजात आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. यामध्ये भरपूर ऑप्शन तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर एखादी डेमोसाठी आपण इथं सिलेक्ट करणार आहे. तर इथं आपलं जे काही ॲड्रेस आहे ते आपला ॲड्रेस, संपूर्ण ॲड्रेस इथं टाकायचा आहे. तुम्ही कुठे राहता, काय आहे, तालुका, जिल्हा, ते संपूर्ण डिटेल्स टाकायचा आहे. जो काही ॲड्रेस आहे महाराष्ट्र इथं ऑटोमॅटिकली सिलेक्ट येऊन जाईल. तुमचा जो काही जिल्हा आहे जिल्हा सिलेक्ट करा.
तर यामध्ये अहिल्यानगर, अकोला, अमरावती, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, लातूर, ठाणे, वर्धा, वाशिम, यवतमाळ अशा विविध जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर तुम्ही ज्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करतात, जिथून तुम्ही अर्ज करत आहात, तुमचा कोणता जिल्हा आहे ते सिलेक्ट करायचं आहे. त्यामध्ये तुमचा जे काही प्रकल्प विभाग तुम्हाला येईल, त्यानंतर तुमचा तालुका इथं दाखवण्याप्रमाणे येईल. तुमचा जो काही तालुका सिलेक्ट करा. तुमचं जे काही गावाचे नाव आहे ते गावाचे नाव सिलेक्ट करा. एवढं सर्व भरल्यानंतर तुमचा जो काही पिनकोड आहे पिनकोड टाका, कॅप्चा टाका, टर्म अँड कंडिशन ॲक्सेप्ट करून सबमिट फॉर्म या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही यासाठी अर्ज करू शकतात. तर या संदर्भात जर तुमच्या मनामध्ये जर काही डाऊट असतील व तुम्हाला जर या विविध योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा व तुमची कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का. त्यानंतर या अशाच अपडेटसाठी आणि नवीन योजनेच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. यावरती लवकरच व्हिडिओ येणार आहे दुसरा. Thank you.